इधर हा.
ये शोर बहुत ज्यादा है ना. ठीक है, बुलाओ बुलाओ.
कामोठेमध्ये नववर्षाचं स्वागत यात्रा काढण्यात आलेली आहे. ही जल्लोष यात्रा, स्वागत यात्रा आहे. काय सांगाल? आपल्यासोबत गौ गौरव पोरवाल साहेब आहेत. साहेब, कैसा इसका आयोजन किया है? क्या क्या आज आपने किया है?
इसमें इस्कॉन टेम्पल, ब्रह्म कुमारी, अपना सदगुरु, यहाँ के लोकल शिवाजी महाराज का मंडल, संभाजी महाराज का मंडल, ऐसे कई मंडल इसमें इन्वॉल्व हैं. अरे और जो ये ग्रुप है, आप हिंदू नववर्ष स्वागत समिति, ये ग्रुप अपने आप में ऐसा ग्रुप है जिसने बड़ा डिसिप्लिन से यहाँ पे किया है. आज गुड़ी पड़वा के मौके पे मैं केवल और केवल ऊपर वाले से यही प्रार्थना करना चाहूंगा कि हमारी जिंदगी में गद्दार ना आए, क्योंकि अगर गद्दार नहीं होते तो हिंदू समाज बहुत आगे बढ़ता था. बड़े बड़े राजा महाराजा ने उनको बहुत डैमेज किया. तो गुड़ी पड़वा के दिन हमारे लोगों की विजय तभी हो सकती है जब हमारी जिंदगी में गद्दार नहीं रहेंगे, तो हमारे अंदर से ये बुराइयां निकले और इसी तरीके का आयोजन हम लोग हमेशा करते रहे.
इस शोभा यात्रा से कामोठे में एक हर्ष उल्लास का वातावरण निर्मित हुई है, क्या बताएंगे? अलग अलग क्षेत्र के लोग इसमें शामिल हुए हैं, अलग अलग जो हिंदू संगठन है इसमें है, क्या बताएंगे कामोठे को?
ये मेरे आप में एक हर्षोल्लास का दिन है. आज साल का पहला दिन हिंदू नववर्ष है, तो हर आदमी इसमें पूरी तरीके से जोर तोड़ से इसमें इन्वॉल्व होना चाहता है. हम लोग यही चाहते हैं कि धर्म को लेके हमें अपनी इंसानियत साथ में रखनी चाहिए और इस तरीके का जो हर्षोल्लास है ये तीन सौ पैंसठ दिन रहना चाहिए.
मोठ्या उत्साहात या नववर्षाचं स्वागत होत आहे. हिंदू नववर्ष स्वागत समितीच्या माध्यमातून आपण काय संदेश देऊ इच्छिता?
हिंदू नववर्ष स्वागत समिती कामोठे आयोजित हे तेविसावं वर्ष आहे आपलं, सॉरी तेरावं वर्ष आहे आणि अ, अतिशय उत्साहात अ, आपली अ, ही रॅली संत तुकाराम महाराज मंदिरापासून निघते. अ, आपल्या मनमोहन स्वीट्स पासून गोकुळ डेअरी ते सेंट्रल बँक चौक पासून आपल्या शंकरबा शंकर मंदिराच्या इथे सांगता होत असते. तर या स- यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात आपले हिंदू लोक आपले अ, सहभागी होतात आणि सर्व अ, एकदम लहान मुलांपासून एकदम ज्येष्ठ नागरिकापर्यंत आपल्या अ, सर्व लोक याच्यामध्ये सहभागी होतात. सर्व आनंदाने सकाळपासून तो वातावरण एकदम नववर्षाचं स्वागत जसं अ, न- झाडाला पालवी फुटते तसे आपल्या अ, हिंदू हिंदू नववर्ष स्वा- स्वागती समितीतर्फे आपल्या लोकांमध्ये नवचैतन्य निर्माण करण्यासाठी हे स्वागत यात्रा काढली जाते संध्याकाळच्या टायमाला.
या स्वागत समितीच्या माध्यमातून वेगवेगळी प्रात्यक्षिक सादर केली जात आहेत.
आपल्या अ, स्वागत यात्रेमध्ये एकोणतीस पथकं सामील आहेत. अ, म्हणजे संस्था, दिंडी पथक, अ, लाठीकाठी पथक, शस्त्र पथक असेल तुमचे दा- असे म, अ, वेगवेगळे पथक प्लस रथ आहेत. त्या र- ह्या वेगवेगळे असे रथाच्या ह्याच्यामध्ये एकोणतीस पथकं सामील होत असतात. त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात ही आपली रॅली अखंड अ, नवी मुंबई रायगडमध्ये फेमस अशी आहे.
दिन ब दिन कामोठे में अलग अलग त्योहार जोर शोर से मनाए जाते हैं. आप क्या बताएंगे कामोठे वासियों को इसमें शामिल होने के लिए और उत्साह में सहभागी होने के लिए?
यहाँ पर हर एक धर्म का आज अब अभी आप चौदह अप्रैल आने वाला है तो कमोटे की जो अंबेडकर जयंती और हमारी हिंदू समाज की, आज सारे समाज इसमें इन्वॉल्व होने का सबसे बड़ा कारण है यहाँ पे चार लाख से ज्यादा पॉपुलेशन है और हर एक समाज अपने पूरे जोर शोर से इसमें इन्वॉल्व होता है. मैं यही चाहता हूँ कमोटे में इसी तरीके से हमेशा लोग हर्षोल्लास करते रहे. गुड़ी पाड़वा पे हमारी जिंदगी हमेशा ही ऐसी तरीके से चलती रहे.
अतिशय सुंदर असं वातावरण आपल्याला इथे पाहायला मिळतंय. महिलांचा जर मागे उत्साह पाहिला आपण तर अतिशय उत्साहात महिला इथे फुगडी खेळताना पाहायला मिळत आहे. आपण काही महिलांच्या महिलांच्या प्रतिक्रिया घेऊयात. टाळ आणि मृदंगाच्या इथे तालामध्ये या महिला वारीसारखं प्रात्यक्षिक इथे करताना पाहायला मिळत आहे. ताई, काय नाव आपलं?
माझा पहिल्यांदा अनुभव आहे. खूप म्हणजे माझ्या म- प्रसादात माझ्या मैत्रिणी खूप चांगला दिलेला आहे. म्हणजे बरं वाटतं, म्हणजे आम्ही वारीला चालल्यासारखं असं वाटतं.
ही जी दिंडी आहे कोणती दिंडी आहे आणि पालखी कोणाची आहे?
रुक्माई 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 दिंडी पथक आहे आपली. रुक्माई रुक्माई.
म्हणजे आपले वारकरी संप्रदायाची परंपरा आपण या माध्यमातून जोपासत आहात आणि नवीन वर्षाचं स्वागत याच्या माध्यमातून करत आहात.
हो हो हो.
काय नाव आहे आपलं?
सुवर्ण संतोष गटे.
कसं वाटतंय हे नवीन वर्ष?
खूप सुंदर आहे, छान आहे. सगळे एकत्र येतात, मस्त मजा करतात आणि चांगले छानपैकी सगळ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने असा वेशभूषा करायला मिळालं.
ताई, काय नाव आपलं?
मनीषा सुरेश मोरे.
हे नवीन वर्षाची जी ऊर्जा आहे आपण ही अशीच वर्षभर टिकवण्यासाठी आज सहभाग झाले सहभागी झालेला आहात. काय सांगाल इतर महिलांना, काय संदेश द्याल?
असंच एकत्र या, एकत्र येऊन मजा करा, एन्जॉय करा आणि मस्ती करा, धमाल करा.
परत चालू ठेवा.
परत परत वर्ष नवीन वर्षाला नवीन नवीन चालू करा. काय
अतिशय सुंदर असं हे र- इथे शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले पाहायला मिळतात. इथे तुळशी वृंदावन देखील अ, ताई घेतलेले आहेत. ताई, काय नाव आपलं?
विद्या गायकवाड.
कसं वाटतंय तुळशी वृंदावन घेतलेले आहे आपण?
खूप छान, खूप छान वाटतंय. पहिल्यांदाच आम्ही एन्जॉय करतोय, खूप छान वाटतंय.
धन्यवाद.